तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनल VD क्रिएशनमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही चॅनलवरती फर्स्ट टाईम असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचे आणि जी बाजूला बेल आयकन दिसत आहे ती ऑलवरती सेट करून घ्यायचे, जेणेकरून मित्रांनो जेव्हा पण आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल सर्वात प्रथम तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहील. आणि मित्रांनो, तुम्ही अजून आपला टेलिग्राम चॅनल जॉईन केला नसेल तर लगेच जॉईन करून घ्या, कारण की मित्रांनो आपल्या एडिटिंगला लागणारे जे काही मटेरियल असतं ते सर्व मटेरियल आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवरती डेली प्रोव्हाइड करीत असतो. आणि मित्रांनो, तुम्ही अजून आपल्या इंस्टाग्राम पेजला फॉलो केलं नसेल तर लगेच करून घ्या, कारण की मित्रांनो व्हिडिओ एडिटिंगच्या संबंधित कसल्याही प्रकारच्या तुम्हाला अडचणी येत असतील तर तुम्ही मला इंस्टाग्रामवरती मेसेज करून विचारू शकता, तिथे मी सर्वांची रिप्लाय देतच असतो. तर मग मित्रांनो, आपला आजचा जो काही व्हिडिओ आहे तो आपण बीट स्कॅनवरती बनवलेला आहे आणि ट्रेंडिंग सॉन्गवरती बनवलेला आहे. तर मित्रांनो, आपल्याला आजचा व्हिडिओ एडिट करण्यासाठी तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये एक बीट मार्क, दुसरी सेक इफेक्ट आणि तिसरी HDR preset मिळून जाईल. या तिन्ही प्रीसेट तुम्हाला आपल्या अलाइट मोशन ॲपमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत. इम्पोर्ट केल्यानंतर जे काही तीन प्रीसेट तुम्ही इम्पोर्ट करताल ते प्रोजेक्ट ऑप्शनमध्ये फर्स्ट पॉईंटला तुम्हाला त्या तिन्ही प्रीसेट मिळून जातील. त्यामधून तुम्हाला जी काही फर्स्ट जी काही प्रीसेट आहे ती म्हणजे बीट मार्क प्रीसेट, ती तुम्हाला ओपन करायची आहे. स्टार्टिंग पॉईंटला एक ग्रुप आणि एक लेअर मिळून जाईल तुम्हाला. त्यानंतर शेवटी म्हणजे तुम्हाला आणखी एक ग्रुप मिळून जाईल. तर सर्वात प्रथम तुम्हाला स्टार्टिंग पॉईंटच्या फर्स्ट ग्रुपवरती यायचं आहे. ग्रुपवरती जायचे, एडिट ग्रुपवरती जायचे. त्यामध्ये तुम्हाला समोरच्या बॉक्स येऊन जायचे. समोरच्या बॉक्स आल्यानंतर तुम्हाला इथे पिंक नावाची एक लेअर मिळून जाईल, त्यावर जायचे आणि जे काय आपल्या आजच्या व्हिडिओला लागणारे ऑल मटेरियलची जी फाईल आहे ती तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिथून ती डाउनलोड करून फाईल मॅनेजरमध्ये एक्स्ट्रॅक्ट करून तो फोल्डर तुम्हाला इथे सिलेक्ट करायचा आहे. तो फोल्डर सिलेक्ट करण्यासाठी तुम्हाला कलर अँड फिलचा यूज करायचा आहे.
खाली तुम्हाला इकडे स्टारचं ऑप्शन मिळेल, त्यावर टच करायचे. जे काही आपल्या आजच्या व्हिडिओची जिप फाईल आहे ती तुम्ही एक्स्ट्रॅक्ट केल्यानंतर ती तुम्हाला इथे मिळून जाईल. त्यामध्ये तुम्हाला बॉईज आणि गर्ल्सचे इमेजेस दिलेले आहेत. त्यामधून तुम्हाला बॉईजचा व्हिडिओ बनवायचा असेल किंवा गर्ल्सचा असेल ती तुमच्या पद्धतीने बनवू शकता. तर सर्वात प्रथम तुम्हाला फर्स्ट इमेज इथे ॲड करायची आहे. एक इमेज तुम्ही इथे ॲड केल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला बॅक यायचे. बॅक आल्यानंतर फर्स्ट ग्रुपमध्ये तुमचा जो एक इमेज आहे तो ॲड होऊन जाईल. त्यानंतर शेवटी यायचे. शेवटच्या ग्रुपमध्ये आपण 6 ते 7 अशा प्रकारचे इमेजेस दिलेले आहेत. फर्स्ट म्हणजे त्या ग्रुपवरती टच करून एडिट ग्रुप करायचा आहे. त्यामध्ये जेवढ्या काही लेअर आहेत त्या लेअरमध्ये तुम्हाला एक एक अलग अलग इमेज ॲड करायचे आहे. सर्वप्रथम फर्स्ट इमेजवर टच करायचे आहे. कलर अँड फिलचा यूज करून तुम्हाला एक इमेज ॲड करायचे, साईडला टॅप करायचे. सेकंड इमेजवर टच करायचे, कलर अँड फिलचा यूज करून दुसरा इमेज ॲड करायचे, साईडला टॅप करायचे. 3 नंबरच्या लेअरवर टच करून तुम्हाला याच पद्धतीने तिसरा इमेज ॲड करायचे आणि साईडला टॅप करायचे. त्यानंतर 4 नंबरच्या इमेजवर पण तुम्हाला सेम अशा प्रकारे ॲड करायचं आहे. अशा प्रकारे इथून खालचे जे काही 5 ते 6 लेअर आहेत त्या सर्व लेअरमध्ये तुम्हाला अलग अलग एक एक इमेज जी आहे ती तुम्हाला या पद्धतीने कलर अँड फिलचा यूज करून तुम्हाला अशा प्रकारे काहीशी ॲड करून घ्यायचे आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण बोलत बोलत शेवटपर्यंत अशा प्रकारे या सर्व लेअरमध्ये आपण हे इमेजेस अशा प्रकारे काहीसे ॲड करून घेतलेले आहेत. तर तुम्ही अशा प्रकारे हे इमेजेस ॲड केल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला या ग्रुपमधून बॅक यायचे. बॅक आल्यानंतर सर्वात प्रथम तुम्ही स्टार्टिंग पॉईंटला येऊन जाल. त्यानंतर जे काही आपला ग्रुप आहे तो एडिट झालेला तुम्हाला अशा प्रकारे दिसून जाईल. तर मित्रांनो, शेवटचा जो इमेज आहे तो शेवटचा इमेज तुम्हाला इथून चेंज करून घ्यायचा. म्हणजे मध्य ठिकाणी जो इमेज येईल, मध्य ठिकाणचा हा इमेज आहे त्यावर जायचे, कलर अँड फिलचा यूज करून इथून तुम्हाला इमेज जो आहे तो चेंज करून घ्यायचा. तर अशा प्रकारे आपण इथे इमेज चेंज करून घेऊ. तर अशा प्रकारे सर्वात प्रथम तुम्हाला हा जो इमेज आहे ते तुम्हाला इथे ॲड करायचा आहे. इमेज ॲड करून साईडला टॅप करून बॅक यायचे. बॅक आल्यानंतर पुन्हा तुम्हाला स्टार्टिंग पॉईंटला येऊन जायचे. स्टार्टिंग पॉईंटहून तुम्हाला समोरच्या जे ग्रुप आपण एडिट केला आहे तो तुम्हाला तिथे येऊन जायचे आणि तो ग्रुप तुम्हाला अशा प्रकारे दिसून जाईल. हा इमेज इथून तुम्ही चेंज करून घेतल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला म्हणजे काहीसं 13.02 सेकंदापासून येऊन प्लस आयकॉनवर टच करून मीडियामधून एक इमेज ॲड करून समोरच्या बाजून एक्स्ट्रा पार्ट डिलीट करायचे. पुन्हा यायचे, पुन्हा मीडियामधून दुसरा एक इमेज ॲड करून एक्स्ट्रा पार्ट समोरच्या बाजून डिलीट करून या पद्धतीने तुम्हाला एक एक जी इमेज आहे ती प्रत्येकी बीट मार्कनुसार तुम्हाला अशा प्रकारे काहीसे ॲड करून घ्यायचे. तर अशा प्रकारे मीडियावर जायचे, मीडियामधून एक इमेज तुम्हाला अशा प्रकारे ॲड करून प्रत्येकी बीट मार्कनुसार तुम्हाला हा जो इमेज आहे तो तुम्हाला अशा प्रकारे काहीसा ॲड करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, आपण अशा प्रकारे ही पटापट जेवढे काही व्हिडिओच्या शेवटपर्यंत बीट मार्क आहेत त्या बीट मार्कनुसार अशा प्रकारे काहीसे आपण ही इमेजेस ॲड करून घेऊ.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण व्हिडिओ स्किप करून व्हिडिओच्या शेवटपर्यंत जेवढे काही आपले बीट मार्क आहेत त्या बीट मार्कनुसार आपण अशा प्रकारे इमेज ॲड केलेले आहेत. अशा प्रकारे तुम्ही सर्व इमेज ॲड केल्यानंतर जे काही आपण शेवटला जो ग्रुप आहे त्याच्यावरच्या बाजूस एक इमेज ॲड केला आहे, तो इमेज तुम्हाला ग्रुपच्या खालच्या बाजूस सेट करायचा आहे. तर अशा प्रकारे ग्रुपच्या खालच्या बाजूस हा इमेज सेट करून घ्यायचा आहे. आता हा इमेज इथे सेट केल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला स्टार्टिंग पॉईंटला यायचं आहे आणि स्टार्टिंग पॉईंटला आल्यानंतर प्लस आयकॉनवर टच करून मीडियावर जायचे आहे. आता मीडियामध्ये एक तुम्हाला बॉर्डर PNG दिलेला आहे, तो PNG add करून त्याची लेंथ तुम्हाला व्हिडिओच्या शेवटपर्यंत ॲड करायची आहे. पुन्हा स्टार्टिंग पॉईंटला यायचे, प्लस आयकॉनवर टच करून मीडियावर जायचे. त्यानंतर समोरच्या बाजूस म्हणजे तुम्हाला एक जे काही लोगो PNG आहे तो दिलेला आहे, तुम्ही तुमचा लोगो PNG अशा प्रकारे ॲड करून घ्यायचा आहे आणि ॲड करून त्याला व्हिडिओवरती परफेक्टली सेट करायचं आहे आणि त्याची जी काही लेंथ आहे ती तुम्हाला व्हिडिओच्या शेवटपर्यंत ॲड करून घ्यायची आहे. शेवटपर्यंत ॲड केल्यानंतर तुम्हाला बॅक येऊन जायचं आहे. सर्वात प्रथम बॅक यायचं आणि HDR preset जो आहे तो तुम्हाला ओपन करायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला एक HDR preset दिली आहे, ती कॉपी करून आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये यायचं आहे आणि चालू प्रोजेक्टमध्ये येऊन ती प्रीसेट तुम्हाला पेस्ट करून घ्यायची आहे आणि शेवटपर्यंत त्याची लेंथ ठेवायची आहे आणि शेवटून जो काय आपला बॉर्डर PNG खालच्या बाजूस साईड आहे तो वरच्या बाजूस सेट करायचा आहे आणि या प्रोजेक्टमधून तुम्हाला बॅक यायचे. बॅक आल्यानंतर सेक इफेक्ट जे काय आहे आपला प्रीसेट तो ओपन करायचा आहे. त्यामधून फर्स्ट इमेजवरचा तुम्हाला इफेक्ट इथून कॉपी करायचा आहे. इफेक्ट कॉपी केल्यानंतर बॅक येऊन आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये यायचं आहे. तुम्हाला म्हणजेच काही अशा प्रकारे समोर म्हणजे 13.2 सेकंदापाशी यायचं आहे. फर्स्ट इमेजला तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला दोन इमेज सोडून द्यायचे आहेत आणि तिथून 3 नंबरच्या इमेजला तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. त्यानंतर पुन्हा तिथून दोन इमेज सोडायचे आहेत, त्यानंतर त्याच्या 3 नंबरच्या इमेजला हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. त्यानंतर पुन्हा दोन इमेज सोडायचे आहेत, त्यानंतर 3 नंबरच्या इमेजला तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे आणि पुन्हा दोन इमेज सोडून म्हणजे शेवटपर्यंत आपण हा इफेक्ट अप्लाय केलेला आहे. हा जो पहिला इफेक्ट आहे तुम्हाला 22.02 सेकंदाच्या इमेजपर्यंत ॲड करायचा आहे. त्यानंतर बॅक यायचे, पुन्हा सेक प्रीसेट ओपन करायचा आहे. त्यानंतर 2 नंबरच्या इमेजवरचा इफेक्ट तुम्हाला कॉपी करायचा आहे. इफेक्ट कॉपी करून आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये यायचं आहे आणि चालू प्रोजेक्टमध्ये येऊन तुम्हाला सर्वात प्रथम 14.03 सेकंदापाशी यायचं आहे. फर्स्ट इमेजला हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. त्यानंतर तिथून दोन इमेज सोडायचे आणि 17.06 सेकंदाच्या इमेजला तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. त्यानंतर पुन्हा दोन इमेज सोडायचे आहेत, 20.03 सेकंदाच्या इमेजला तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे आणि पुन्हा दोन इमेज सोडून तुम्हाला काहीसं म्हणजे 23.03 सेकंदाच्या इमेजला तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. त्यानंतर हा जो आहे तो इथपर्यंत इफेक्ट अप्लाय करायचा आहे. त्यानंतर बॅक यायचं आहे, पुन्हा सेक प्रिसेटमध्ये येऊन 3 नंबरच्या इमेजवरचा इफेक्ट तुम्हाला कॉपी करायचा आहे. इफेक्ट कॉपी करून आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये यायचं आहे आणि चालू प्रोजेक्टमध्ये येऊन तुम्हाला काही म्हणजे 14.17 सेकंदाच्या इमेजला जो हा इफेक्ट आहे तो तुम्हाला अप्लाय करायचा आहे. त्यानंतर समोर तुम्हाला दोन इमेज सोडून द्यायचे आहेत आणि 17.20 सेकंदाच्या इमेजला तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. त्यानंतर पुन्हा दोन इमेज सोडून द्यायचे आहेत आणि 20.17 सेकंद जे आहे ते तुम्हाला त्या इमेजला हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे.
त्यानंतर पुन्हा दोन इमेज सोडून द्यायचे आहेत आणि 23 पॉईंट जे काय 23.17 सेकंद आहे ते इमेजला तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे आणि बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्यानंतर सेकंड प्रिसेटमधला शेवटचा इफेक्ट तुम्हाला कॉपी करायचा आहे आणि तो इफेक्ट कॉपी करून तुम्हाला बॅक येऊन जायचे. बॅक येऊन आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये यायचे आणि चालू प्रोजेक्टमध्ये येऊन तुम्हाला एकदम शेवटी येऊन जायचे आणि शेवटी आल्यानंतर जो काही आपल्या ग्रुपच्या खालच्या बाजूस आपण इमेज ॲड केला आहे त्या इमेजला तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. सर्वात प्रथम ग्रुपच्या स्टार्टिंग पॉईंटला यायचं आहे आणि या इमेजला तुम्हाला मूव्ह ट्रान्स जाऊन 3 नंबरच्या आयकॉनवर टच करून याला थोडीशी छोट्या साईजमध्ये कन्वर्ट करून घ्यायचे. म्हणजे तुम्हाला अशा प्रकारे जे काय वरचा इमेज आहे त्या इमेजच्या साईजमध्ये तुम्हाला याला सेट करायचे. अशा प्रकारे तुम्ही सेट केल्यानंतर तुमचा आजचा जो काही व्हिडिओ आहे तो परफेक्टली तयार होऊन जाईल. तर मित्रांनो, आपल्याला आजचा हा व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी तुम्हाला वरच्या बाजूस शेअर हे ऑप्शन मिळेल, त्यावर टच करून खाली मोठ्या अक्षरामध्ये एक्सपोर्ट नाव मिळेल, त्यावर टच करून तुम्हाला आजचा जो काही व्हिडिओ आहे तो तुम्हाला एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे तुमच्या गॅलरीमध्ये. तर मग मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि मित्रांनो, तुम्ही अजून आपल्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक करून घ्या. तर मित्रांनो, भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.